श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. आपली एखादी manokamna पूर्ण झाली नाही किंवा आपल्या आयुष्यात कोणता बदल झाला नाही तरीही सेवा मध्येच सोडून देऊ नये आणि स्वामींच्या सेवेचं महत्त्व काय आहे हे आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. अनेक वेळा आपण स्वामींची सेवा करतो पण आपल्या जीवनात कोणतेही बदल दिसत नाही. काही वेळेला समस्या तशाच राहतात, आर्थिक अडचणी दूर होत नाही किंवा अपेक्षित फळ मिळत नाही. मग आपण निराश होऊन सेवा सोडण्याचा विचार करत असतो. पण खरा भक्त तोच असतो जो स्वामींच्या सेवेत सातत्याने टिकून राहतो. सेवा ही फक्त फळ मिळवण्यासाठी नसते तर स्वामींच्या कृपा प्राप्तीसाठी असते. खरे तर सेवा सोडणे ही खूप मोठी चूक आहे, कारण महाराज कधीकधी आपली परीक्षा पण पाहत असतात. कारण स्वामी आपल्याला मदतसुद्धा करतात, पण काही वेळा आपल्या भक्तांची परीक्षासुद्धा पाहत असतात. त्यामुळे भक्तांनी हे कायम लक्षात ठेवावे की आपल्याला मिळणारा अनुभव हा काहींना काही शिकवण देण्यासाठीच असतो. जर अपेक्षित फळ दिसत नसेल तर स्वामी आपली संयमाची, श्रद्धेची, निष्ठेची परीक्षा बघत असतात. जो खरा भक्त आहे तो स्वामी सेवा कधीच सोडत नाही, कारण स्वामींना माहीत आहे कधी द्यायचं आणि कधी नाही. खरं तर सेवा ही आपण काहीतरी मिळवण्यासाठीच करतो, पण सेवा ही स्वामींशी आपण जोडले जाण्याचे आहे. जर एखाद्या शेतकरी रोप लावल्यावर जो खोदून पाहू लागला की रोप मोठे झाले आहे का, तर ते रोप कधीच मोठे होणार नाही. त्याप्रमाणे सेवा जर सातत्याने केली तर त्याचे अदृश्य फळ नक्कीच मिळते. जर अपेक्षित गोष्टी उशिरा मिळतात तेव्हा ते आपल्यासाठीच चांगले आहे, कारण देताना स्वामी उशिरा देतात पण चांगलेच देतात. श्रीकृष्णाने सांगितले आहे गीतेमध्ये, फळाची अपेक्षा करण्यापेक्षा कर्म करत राहणं हाच खरा भक्तिमार्ग आहे. म्हणून सेवा सोडण्यापेक्षा अजून जास्त श्रद्धेने सेवा करायला हवी. आपण स्वामींना म्हणतो तुम्ही माझी एवढी परीक्षा पूर्ण करा, सॉरी आपण स्वामींना म्हणतो तुम्ही माझी एवढी इच्छा पूर्ण करा, मी तुमची एवढी सेवा करतो. पण हे खूप चुकीचं आहे. जीवनामध्ये कितीही संघर्ष असला तरी स्वामी सेवा टिकून ठेवा. बघा, एक ना एक दिवस तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल.
<clears throat> स्वामी भक्तांनो, आपल्या जीवनात अनेक अडचणी, दुःखे असतात, बऱ्याच समस्या असतात. आपण बऱ्याच प्रकारचे कष्ट, नुकसान सहन करत असतो. मग शेवटी आपण हताश होऊन जातो. आपल्या हातात कोणते पर्याय राहत नाही, तेव्हा आपण त्या परमात्म्याकडे शरण जातो. कारण या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग हा त्या परमात्म्याकडेच असतो. तर अशा परमात्म्याला प्रसन्न करण्यासाठी अनेक साधने आहेत. स्तोत्र, मंत्राचे जप करणे, आराधना करणे व त्यांच्या चरित्राचे वाचन श्रवण करणे. भगवान दत्तात्रेयांनी अनुसयाच्या भक्तीवर प्रसन्न होऊन त्रिगुणात्मक त्रिमूर्तीच्या रूपाने अवतार घेतला व ते सर्वांच्या परमगुरु व ते सर्वांचे परमगुरु झाले. जन्ममरणास कारण असलेले अज्ञानाचा नाश करून भक्तांना मोक्ष व कैवल्य देण्यासाठी हा अवतार धारण केला. त्यामुळे जी होईल तेवढी सेवा करा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील स्वामी. निराश न होता थोडं का होईना करत राहा, स्वामी नक्कीच तुम्हाला फळ देतील. एवढंच सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमधून. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.